नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्हाला माहीतच आहे, काल talathi भरतीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. आज त्यांनी सर्व जिल्ह्याचे रिझल्ट जे आहेत ते वेबसाईटवर अपलोड केलेले आहेत. त्यांनी जिल्हावाईज निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. तेवीस जिल्ह्याचे निकाल त्यांनी जाहीर केलेले आहेत. तेरा पेसा अंतर्गत विभाग सोडून त्यांनी या तेवीस जिल्ह्याच्या ज्या सिलेक्शन आणि वेटिंग लिस्ट त्यांनी जाहीर केलेल्या आहेत. तुम्ही जर तुमचा रिझल्ट चेक केला नसेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. आज त्यांनी सर्व जिल्ह्याचा निकाल जो आहे तो वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. पेसा अंतर्गत जे तेरा जिल्हे आहेत त्यांचा रिझल्ट त्यांनी अपलोड केलेला नाही. तुम्ही रिझल्ट चेक केला नसेल तर तुमचा रिझल्ट चेक करा आणि अशाच नवीन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.